धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, काही दिवसाआधी मला भेटायला माझ्या मतदारसंघातल्या काही महिला आलेल्या. ह्या महिलांना कॅन्सर हे रुग्ण झालेला आहे आणि आमच्या अख्ख्या मराठवाडा भागामध्ये कॅन्सरसाठी कुठेही उपचार होत नाही, म्हणून ह्या जे ग्रामीण भागाच्या महिला आहेत त्यांना समजत नाही की फॅमिलीला कसं सांगायचं, ट्रीटमेंट जवळपास नाही, तर त्यांना स- छत्रपती संभाजीनगरला जायला लागतं, मुंबई पुण्याला जायला लागतं, तेवढी त्यांची क्षमतासुद्धा नसते. तर एस आर टी जे रुग्णालय आहे अ, माझ्या मतदारसंघात, ते एशिया खंडाचं पहिलं रुरल हॉस्पिटल आहे. तिकडे एकेकाळी कॅन्सर ट्रीटमेंट म्हणजे at least testing, basic treatment व्हायची, पण खूप वर्षांपासून ते कम्प्लिटली स्टॉप झालं आहे, बंद झालं आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या ग्रामीण महिला आहेत त्यांच्या जीवाला धोका आहे. म्हणून मला शासनाला इकडे अ, विनंती करायची आहे की आमच्या इकडे एस आर टी मेडिकल कॉलेजमध्ये कॅन्सर विंग हे जर सुरू केलं तर अख्ख्या मराठवाड्याच्या जे ग्रामीण महिला आहेत त्यांच्यासाठी कॅन्सरसाठी नक्कीच त्यांना मदत होईल. धन्यवाद.